ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा विजेचा एक फार मोठा प्रश्न मागच्या आठवड्यात मी यशस्विनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनींशी बोलले आणि तेव्हा सुरेखाताईंनी आम्हाला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख केला की अमरावती असेल किंवा त्या संपूर्ण भागात विदर्भात असेल विजेच्या काही अडचणी आहेत. मी त्या मंत्र्यांना त्या ते मुद्दे मांडलेले आहेत. त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांची दिवसा विजेची मागणी आहे, त्याच्यातही आम्ही लक्ष घालतोय. तिसरा मुद्दा, करोनामुळे गरोदर महिला दवाखान्यात जायला घाबरत आहेत. मला असं वाटतं की दवाखान्यात जायला घाबरू नका. मी तुम्हाला माझे स्वतःच्या जिल्ह्याचं उदाहरण तुम्हाला सांगते की पुणे जिल्हा परिषद आणि पुणे कलेक्टर या दोघांनी मिळून मला एक व्हिडिओ करायला सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक महिला अशा आहेत की ज्या आता हॉस्पिटलमध्ये जायला, मग गरोदर असू दे किंवा नसू दे, हे अर्थातच सातत्याने मदत करत आहेत आणि जिल्हा परिषद प्रशासन हे तुमच्यासाठी आहे. त्याच्यामुळे जर कुणाला वाटलं की जरासं बरं नाही आहे, तातडीने हॉस्पिटलमध्ये जा, क्लिनिक्समध्ये जा आणि मदत करा. तुम्ही बघाल, डेटा सांगेल, आदरणीय पवारसाहेब उद्या सविस्तर ह्याच्यावर बोलणार आहेत, त्याच्यामुळे मी नंबर्स वगैरे तुम्हाला आज सांगणार नाही. पवारसाहेब उद्या तुम्हाला सविस्तर त्यांच्या सगळ्या किंवा राजेश भैया रोज तुम्हाला सांगतात, सगळ्या मीडियामधून तुम्हाला ही माहिती कळतच राहते. मीडियाही अतिशय चांगल्या रीतीने हे काम सगळं करोनामध्ये प्रशासनाला मदत करतेच आहे. पण त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट की कोणीही हा कुठलाही आजार असेल तर कृपा करून लपवू नका, घाबरू नका. जितक्या लवकर तुम्ही डॉक्टरकडे जाल तितक्या लवकर बरे व्हाल. अनेक केसेस आहेत तुम्हाला बघाल की बरे होत आहेत, बरं होऊ शकतो, आपण त्याच्यावर मात करू शकतो. त्याच्यामुळे माझी महिलांना, गरोदर महिलांना सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही प्लीज आजार लपवू नका, दाबू नका. जिल्हा परिषद फक्त पुणेच असं नाही, राज्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामसेवक हे सगळ्यासाठी 24 तास तुमच्यासाठी लढतायत. त्यामुळे आपली मदत एक म्हणजे घरी राहणे आणि दुसरी मदत म्हणजे जरा काही बरं नाही वाटलं तर तातडीने मदत घेणे. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदनी एक महिलांसाठी कौटुंबिक हिंसाचार रोखण्यासाठी एक कार्यक्रम घेतला आहे. मी सरकारला विनंती केली आहे, मी त्या ज्या मंत्री आहेत त्यांनाही विनंती केली आहे विमेन अँड चाइल्डच्या की यशोमती ठाकूरजी, आणि त्यांनी फार पुढाकार, यशोमतीचे मी मनपूर्वक आभार मानते की त्या यशोमती ताईंनी फार पुढाकार त्याच्यातही घेतलेला आहे. आणि पुणे जिल्हा परिषदनी जो कौटुंबिक हिंसाचारावर जो कार्यक्रम राबवला आहे तसाच आपल्याला जर राज्यात राबवता आला तर खूप बरं होईल. महिलांवर आधीच करोनामुळे प्रचंड प्रेशर आहे आणि त्याच्यावर कौटुंबिक हिंसाचारावर मात करण्यासाठी आपल्याला तो कार्यक्रम व्यापक करताय. अनेक विद्यार्थी मी बघते आणि त्याच्यामुळे विद्यार्थी आणि त्यातली एक आई मीही आहे. माझा मुलगा 12वीला आहे आणि विजयची परीक्षातले 6 पेपर असतात, त्यातले 5 पेपर झाले, त्याचा एक पेपर अजून राहिलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्यासारखे पालकांना जशी काळजी आहे तशी मलाही आहे, कारण का माझ्याही मुलाचा एक पेपर आला आहे, त्याच्यामुळे तुमची अडचण समजू शकते. माझी मुलगी TYBL आहे, आता तिचा एकही पेपर झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तिचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याची पुढे तिचा करिअरचा प्रश्न, तिच्या पूर्ण पुढे ॲडमिशनचा प्रश्न, हे सगळे गंभीर प्रश्न जसे तुमचे तसेच आमचे सगळ्यांचे. त्याच्यामुळे असं तुम्ही समजू नका की तुम्ही कुठल्याही अडचणीत एकटे आहात, आपण सगळे ह्याच्यात एकत्र आहोत. त्याच्यामुळे साधारण केंद्र सरकारकडून ज्या गाईडलाईन्स येतील त्याच्यातून शिक्षणासाठी पुढे काय निर्णय सरकार घेईल हे करेल. माझी सगळ्या मुलांना, जे मी माझ्या 2 मुलांना सांगते की अभ्यास रोज करत राहा, परीक्षा होईल नाही होईल आपल्याला माहिती नाही, पण आत्ता चांगला जर अभ्यास केला तर तुम्हाला सगळ्यांचेच मार्क चांगले वाढतील. त्याच्यामुळे प्लीज अभ्यास करा. परीक्षा कधी होईल हे सातत्याने उदय सामंत आणि सरकार आपल्याला सांगत राहील. त्याचबरोबर पर्यटन असेल, या अनेक असे मुद्दे आहेत ज्याच्यामुळे लोकांना फार अडचणी आहेत, पण एक 2-3 आठवड्यामध्ये मला असं वाटतं की ह्या गोष्टीवर आपण मात करू शकू. केंद्र सरकारमध्ये माननीय प्रधानमंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रशासनातले सगळे लोक सातत्याने आपल्याला सांगतायत घरी राहा आणि 3 तारखेपर्यंत हा लॉकडाऊन आहे. मला माहिती आहे की तुम्हाला कदाचित कंटाळ येत असेल, बोर होत असेल, पण ह्या एक गोष्ट सातत्याने सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की ह्याच्यात आपण एकटे नाही आहोत, आपण कोणीच एकटे नाही आहोत, जग आपल्याबरोबर आहे. आणि जेव्हा सगळं जग आपल्याबरोबर एकत्र असतं, आपण सगळे मिळून त्याच्यावर मात करू शकतो. आणि मी तुम्हाला मागेही सांगितलं की मला कधीच बोर होत नाही, मी स्वतःला बोर होऊच देत नाही. बोर होणं is a state of mind. कशाला बोर होता, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत करण्यासारख्या, कशाला स्वतःला बोर करायचं? आणि अशा गोष्टी परत कधी होणार नाही ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लॉकडाऊन बंद झाल्यावर किंवा लॉकडाऊन उघडल्यानंतर काय काय आपण आहे ते करू शकतो ह्याच्यात काम करणं आणि विचार करायची गरज आहे. म्हणजे महाराष्ट्रात कोणीही थुंकता कामा नये, सोशल डिस्टन्सिंग पाळावं, हायजीन, स्वच्छता पाळावी, हात धुवावे, या किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी आयुष्यभर आपल्याला सांगितलं.